नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचे स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपला आजचा भाग चालला एक्केचाळीसावा, बिरह कौ अंग. आज आपण दोहे घेणार आहोत तीस ते बत्तीस. लौकिक सुखही उपभोगेन, रामाची प्राप्तीही करून घेईन असं कोणी म्हणेल तर ते शक्य नसतं. एका म्यानात काही दोन तलवारी कधीच राहत नाहीत. आणि हसत खेळत म्हणजेच लौकिक सुखाचा उपभोग घेत घेत परमात्म प्राप्ती का होऊ शकत नाही, त्यात आपल्याला कबीर सांगतायत. त्यासाठी प्रथम आपण तिसावा दोहा ऐकूयात.
हसी खेलो हरी मिलै कौन सहे परसान. काम क्रोध तृष्णा तजै ताहि मिलै भगवान. हसी खेलो हरी मिले कौन सहे परसान. काम क्रोध तृष्णा तजै ताहि मिलै भगवान.
कठीण शब्दांचे अर्थ बघूयात. पर, पर म्हणजे अतिशय, सान, सान म्हणजे धार. दोह्याचा अर्थ असा आहे, हसत खेळत जर परमेश्वराची प्राप्ती झाली तर तलवारीच्या धारेप्रमाणे असणारी विरह वेदना कोणी सहन केली असती का? काम, क्रोध आणि इच्छा यांचा त्याग केल्यानंतरच परमेश्वराची प्राप्ती होणं शक्य आहे. एखादी गोष्ट विनासायास प्राप्त जर होत असेल तर कोण बरं त्यासाठी कष्ट घेईल? लौकिक सुखात जो रमतो त्याला परमात्म प्राप्ती होणारच नाही, कारण काम, क्रोध, लोभ यांचा त्याग केल्याशिवाय परमेश्वर भेटतच नाही. लौकिक सुख प्राप्त करणारा मनुष्य हा तर काम, क्रोध, लोभात पुरता फसलेला असतो. काम, क्रोध, लोभाचा परित्याग करणं हे तलवारीच्या पात्यावर चढण्यासारखंच आहे. तलवारीच्या पात्याची धार जशी पायाला खोलवर जखम करते, ती सहन करणं शक्य नसतं, तसंच कामक्रोध लोभ यांचा त्याग करणं सहजानसहजी शक्य नसतं आणि त्यांचा त्याग केल्याशिवाय तर परमात्म प्राप्ती होतच नाही. आता आपण मराठी साखी ऐकूया.
हसत खेळत हरी मिळे का कसरत तारे वरची. काम क्रोधापासून मुक्ती प्राप्ती परमेशाची. हसत खेळत हरी मिळे का कसरत तारे वरची. काम क्रोधापासून मुक्ती प्राप्ती परमेशाची.
जीव तर परमात्म स्वरूपच आहे, तर मग त्याला परमात्म प्राप्तीसाठी प्रयत्न का बरं करावे लागतात? आपलं स्वरूप तो का जाणून घेऊ शकत नाही? आता त्याचं कारण कबीर रूपकाने स्पष्ट करतात. त्यासाठी आपल्याला ऐकावं लागणार आहे एकतीसावा दोहा. आपण आता एकतीसावा दोहा ऐकूयात.
पूत पियारो पिता को गोहनी लागा धाई, लोभ मिठाई हाथी दे आपन गया भुलाई. पूत पियारो पिता को गोहनी लागा धाई, लोभ मिठाई हाथी दे आपन गया भुलाई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. गौहनी, गौहनी म्हणजे एकत्र किंवा साथ. धाई, धाई म्हणजे धावला. दोह्याचा अर्थ ऐकूयात. परमात्मा रूपी पिता अतिशय प्रिय असल्यामुळे आत्मारूपी पुत्र त्याच्या सहवासासाठी धावत सुटलाय. परंतु त्यांनी लोभरूपी मिठाई बालकाच्या हातावर ठेवली तेव्हा तो आपल्या परमपित्याला विसरला. लोभ साधनेत कसा बाधक आहे ते इथे कबीरांनी सांगितलंय. काम, क्रोध आणि लोभ ही तर नरकाची तीन द्वारं आहेत असं भगवंतांनी गीतेत देखील सांगितलेलं आहे. काम पूर्ण झाला नाही तर क्रोध निर्माण होतो. एक काम पूर्ण झालं तर आणखीन इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी जीव धडपडत असतो. त्यामुळे जीव भवसागरात अगदी गुरफटून जातो. आणि म्हणूनच कबीर म्हणतात की जीव परमात्मासाठी, परमात्म प्राप्तीसाठी प्रयत्न करीत असतो, पण लोभ त्याला मागे खेचतो. मिठाई हातावर देऊन बाप जसा मुलाचं चित्त एखाद्या गोष्टीपासून वळवतो, त्याचप्रमाणे लोभ मनुष्याचं चित्त आत्मप्राप्तीपासून हटवतो, दूर नेतो. आणि हीच भगवंतांची माया आहे. या मायेत एकदा का जीव अडकला ना की मग या भवसागरातून काही सुटकाच नाही. जीव सांसारिक गोष्टीत रमतो आणि आपलं ध्येय जे परमात्म प्राप्ती ते मात्र विसरून जातो. आणि म्हणूनच कबीरांनी मागच्याच साखीत सांगितलेलं आहे की काम क्रोध तृष्णा तजई, काम क्रोध आणि तृष्णा यांचा त्याग केल्याशिवाय परमात्माची प्राप्ती होत नाही. आपण आता मराठी साखी ऐकूयात.
परमपित्याच्या भेटीसाठी पुत्र जाई धावून, खाऊ देई लोभरूप अन स्वतः बसे लपून. परमपित्याच्या भेटीसाठी पुत्र जाई धावून, खाऊ देई लोभरूप अन स्वतः बसे लपून.
पुढच्या साखीतही कबीर लोभाचा त्याग केल्यावरच परमपित्याची भेट होते असं सांगतायत. त्यासाठी आपण प्रथम दोहा ऐकूयात बत्तीसावा.
डारी खांड पटकी करी अंतर रोस उपाई, रोवत रोवत मिली गया पिता पियारे जाई. डारी खांड पटकी करी अंतर रोस उपाई, रोवत रोवत मिली गया पिता पियारे जाई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. खांड म्हणजे खडीसाखर किंवा मिठाई, अंतरी हृदयात, रोस क्रोध. दोह्याचा अर्थ, शेवटी सचेत झाल्यावर ह्या आपल्या कृत्याबद्दल हृदयात प्रचंड क्रोध निर्माण झाला आणि मुलाने मिठाई रागाने फेकून दिली. तो विरह वेदनेचा अनुभव येऊन रडायला लागला आणि रडत रडत चालला आणि पित्याला जाऊन मिळाला. म्हणजे लोभ दूर करून साधना केली तरच प्रभूची प्राप्ती होते. लोभामुळे आपल्याला परमपित्याचा म्हणजेच परमात्म्याचा वियोग झाला हे लक्षात येताच साधकाला मनातल्या मनात अत्यंत संताप येऊ लागला. त्यांनी रागाने मिठाई खालीही टाकून दिली, म्हणजेच लोभाचा त्याग केला. आपल्या कृत्याबद्दल त्याला पश्चाताप वाटायला लागला आणि मग विरहाग्नी त्याला पोळायला लागला आणि ते पश्चातापाचे अश्रूच त्याला आपल्या परमपित्याकडे घेऊन गेले. लोभ हा साधनेत असणारा एक शत्रू आहे. खरा साधक लोभाला भुलतच नाही. बालक ज्याप्रमाणे मिठाई फेकून देतो त्याप्रमाणे खरा साधक लोभापासून दूर राहतो, असंच कबीरांना यातून सांगायचं आहे. आता आपण मराठी साखी ऐकूयात.
देता टाकून खाऊ आणिक हृदय भरे रोषाने, परमपित्याची भेट घडे मग अतिपश्चातापाने. देता टाकून खाऊ आणिक हृदय भरे रोषाने, परमपित्याची भेट घडे मग अतिपश्चातापाने.
ह्याबरोबरच आपण भाग एक्केचाळीसावा इथे संपवणार आहोत.